ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मदारी समाजाला भटक्या जातीचे दाखले द्यावे, ख्वाजा मदारी. मुस्लिम मदारी समाज हा सर्प पकडण्याचे व मनोरंजनाचे खेळ करणारा समाज असून सदर समाज अनेक ठिकाणी भटकंती करत राहणारा समाज आहे. त्यामुळे सदर समाजाला भटक्या विमुक्त जाती जमातीचे दाखले द्यावेत अशी मागणी मदारी समाजाच्या शिष्टमंडळाने प्रांत अधिकारी दीपक शिंदे यांच्याकडे केली. यावेळी प्रांत अधिकारी शिंदे यांनी पाच ऑगस्टपर्यंत मदारी समाजातील पात्र व्यक्तींना दाखले देण्यात येतील असं आश्वासन दिलं.
इचलकरंजी शहर व परिसरातील मदारी समाजासह डोंबारी, कोरवी, कोष्टी यांच्यासह सुमारे हजारपेक्षा जास्त लोकांनी प्रांताधिकारी यांच्याकडे यापूर्वी जातीचे दाखले मिळण्यासाठी अर्ज केले होते. यापैकी मदारी समाज वगळता इतर समाजांना जातीचे दाखले देण्यात आले आहेत. परंतु मदारी समाजातील सुमारे दीडशे ते पावणे दोनशे भटक्या जातीचे दाखले मागणीचे अर्ज प्रांत कार्यालयामध्ये अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत. यापूर्वी प्रांताधिकारी, धर्माधिकारी यांनी सदर समाजाला जातीचे दाखले दिले होते व सर्व प्रदर्शन व करमणुकीचे खेळ खेळण्याची परवानगीचे पत्र दिले होते. परंतु त्यानंतर सदरचे जातीचे दाखले दिले गेले नाहीत. सत्वर द्यावेत या मागणीसाठी मदारी समाजाचे शिष्टमंडळाने प्रांताधिकारी दीपक शिंदे यांची भेट घेत भटक्या जातीचे दाखले देण्याची मागणी मदारी समाजाचे ज्येष्ठ नागरिक ख्वाजा मदारी यांनी केली. यावेळी प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी योग्य तो शासन आदेश व त्यातील तरतुदीनुसार पात्र असणाऱ्या व्यक्तींच्या अर्जाची छाननी तातडीनं करून पाच ऑगस्टपर्यंत पात्र व्यक्तींना दाखले देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी शिष्टमंडळामध्ये नूर मदारी, रमजान मदारी, अस्लम मदारी, हाफिज जुबेर मदारी, रफिक मदारी, अल्ताफ मदारी, दस्तगीर मदारी यांच्यासह मदारी समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.